हे दगड नाही, ते दगडाला पाय नाही देऊ शकत.
चिकट झाले तर.
हे तर बहुत डेंजर काम आहे. पहिले आम्ही मेहंदी अशी काढायचो आणि पाट्यावर वाटून रात्र अशी मुठ वळून ठेवायचो. मूठ पेरलेला आहे आणि तिकडे लावणी चालू आहे. आता काढलेली आहे, दाड बोलतो त्याला,
ही उपटल्या.
हे असं बांधतात
असं बांधतात. हा, याला मूठ बोलतात.
आणि ह्याला लगेच सोडतात.
अच्छा, लगेच सुटते काय? मस्त.
लाईनीत असल्यावर मस्त.
हा?
याला उभा राहून दे, त्याला काय काय उलटा पडला.
शेतावर जेवणाची मजा वेगळीच असते आणि
फुकट मोक्ष.
शेतावर मजा पण येते, पण <laughs> चिखला बिखलाची पाड्या बिड्याची भीती पण वाटते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर काल मी गावाला आली होती. काल गणपतीचं कारखाने दाखवले आणि आज मी चाललेली आहे शेतावर. पाऊस आला तर शेतावर चालले, तर शेताचा ब्लॉग दाखवते, शेताची लावणी दाखवते आमच्याकडे कशी करतात ती. तर आमच्या इथे चुलत मामा आहे, त्यांची शेतीचं काम चालू आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. तर दाखवते तुम्हाला सकाळी. तर म्हणजे काय काय सकाळची सगळी कामं आवरलीत, सगळं काम वगैरे झाले आणि आता मी निघते शेतावर. तर चला मंडळी, नाश्ता वगैरे करून झाला, तयारी झाली माझी. पाऊस पडतोय आणि रिशाच्या सोबत पण तोपर्यंत पटकन मी मामा मामाकडे जाऊन येते, त्यांच्या घरातलं कोण येते का बघते, कारण शेत खूप लांब आहे आणि <laughs> एकटीला जायला मला भीती वाटते. रिशानला घेतले तसं सोबत, पण अजून कोण येते का बघते, कारण त्यांचं काय तर जेवण वगैरे चालू आहे. तर कोण येणार असेल, झालं असेल, आवरलं असेल तर त्यांच्यासोबतच जाईल. बारिश गिर रही है. लवकर लवकर जाऊन यायचं आहे, कारण दुपारनंतर लगेच मला निघायचं आहे ट्रेननी. कामाला निघालास का? निघाले गेलो का? निघाले? चलो बाय. हे शेतावर येत नाही, दुपारी येशील, मी जाईन तोपर्यंत. झालं का जेवण? काय केलं स्पेशल? मस्त. मावशी स्पेशल गेली कुठं?
मम्मी गेली शेतावर.
गेली शेतावर. इकडे जेवण चाललंय, मामाच्या घरीच चाललोय आम्ही. मामाच्या सॉरी घरी नाही, शेतावर चाललंय. ही मयुरी आहे, माहितीच आहे सगळ्यांना आता. मयुरी माहिती पडली. <laughs> जेवण करते. कोणी केलं जेवण? मम्मीने केलं का तू केलंस?
मीच केला.
अच्छा चल मग मी पण जाते. कोण येतो सोबत? येतो का माझ्या? चला आमचं जेवण चाललंय. <laughs> ती पण येते ना मयुरी? मयुरी नाही, जुईली.
मामा येते घ्यायला अर्ध्या.
अर्ध्या रस्त्यात. <laughs>
जमलायचं नाही एवढा.
हे बघा, इथे आमचं बैठकीचं हॉल आहे श्रवणाचं. हां, इकडची लावलीत बघ शेतं, ही जवळ गावची जवळची शेतं आहेत आणि आमची जी शेतं आहेत ती लांब आहेत. बंगला बघ मस्त आहे, मस्त आहे ना उगवलंय. टाकलीची भाजी आमच्या इथं विकायला असते <laughs> आणि इथं बघ किती आहे फुकटमध्ये. बऱ्याच वर्षांनी चालले, मला वाटतं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा चालले मी शेतावर. <laughs> आमचं पण शेत दाखवते, आमचं शेत काय आता लावत नाही. इकडे इकडे मामाच्या शेतावर चालले. खूप दुखत होता म्हणून घेतलाय पेरूचा पाला, आता चुरते आणि दाताखाली ठेवते, खूप दुखते दात. साया तेरा. मासे आहेत, हम्म, छोटे छोटे मासे आहेत बघ. गढूळ केलात पाणी तुम्ही चालून चालून इकडच्या. हां, मग मागाशी मी या रस्त्याने गेली असती, नशीब मी एक नशीब मी एकटीने आले, यांच्यासोबत आले, नाही तर मी हरवली असती <laughs> कुठेतरी. शेत माहिती होतं मला, पण रस्ता चेंज झाला वाटतं आता. दुखत होता, पेरूचा पाला खाल्ला, असं वाटतं पेरूच खाते. <laughs> धावू नको दगडा तिथं पडशील. जायचं होतं, कॅन्सल केला आम्ही धबधब्याचं. सगळे व्हिडिओ बघून बघून धबधबा कॅन्सल केला. इथं गाड्या जात नाही काय आता, पावसाच्या बंद असतील ना.
तिकडं आहे पुढं.
मासा आहेत,
अरे पाण्यात ना ते
मासं मासं आहेत मासं. भिजलो सगळे मी. आई ग देवा, ड्रेस पण असा फुल घातलाय ना, सगळा ड्रेस ओला झाला माझा. मामा आलाय, नंदू मामाला जेवण घ्यायला अर्ध्या रस्त्यात ना. चला,
जड झाला.
जड झाला.
हा ती दमली.
पहिले मी पण जायचो असे जेवण घेऊन, एकटीच जायचो मी, <laughs> कोण नसायचं सोबत, कारण सगळेजण शेतावर असायचे. जेवण करून घेऊन एकटीच जायचं जेवण घेऊन. आमचं शेत लावायचं आता काय लावत नाही शेत वगैरे, पहिले लावायचे शेत. चिखल व माणसं कमी आहेत म्हणून जेवण कमी नाही, तर मग जास्त मोठे मोठे टोपले असतात.
पण रोड चांगला.
जास्त पाऊस पडला नाही तर हे सगळं भरलेलंच असतं इथे पाणी सगळं. जा आता परत पाण्यात ना, <laughs> पाणी पाणी गव्हाचं आहे. खाली एक एकदम अंडा आहे बाबा. हे दगड नाही, ते दगडाला पाय नाही देऊ शकत.
चिकट झाले तर आलूच.
हे तर बहुत डेंजर काम आहे. <laughs> भिजली मी सगळी. देवा, पाणी बघ किती खोल आहे.
चिंबोरे बघ बारक्या. मेहंदीची झाडं आहेत ना ही, मस्त. पहिले आम्ही मेहंदी अशी काढायचो आणि पाट्यावर वाटून रात्र अशी मूठ वळून ठेवायचं, मूठ बांधून ठेवायचं. मग दिवस सकाळी असे मस्त रंगलेले असायचे हात. मेहंदीची पानं आहेत. पुढं आहे काय? परत वंडोर पाणी. नशीब इथं काहीतरी आहे. चिखल व कसं आहे बाबा बाबा बाबा. इतना इतना सरळ. हा आमचं मामाचं शेत आहे. इकडचं आणि तो तिकडचं ना, ते बैल आहे तिथे. अच्छा, शेतं लावलीत बा अर्धे, अर्ध्यांची लावून झालीत, अर्ध्यांची बाकी आहेत. बा पडली असते आता मी सटकली असती. आता पोचलो शेतावर. गाऊन राहू दे, चिखलाने माखू दे. आणले दुसरा ड्रेस मी. किती वा किती टाइम झाला का मयुरी? अर्धा तास लागला असेल ना? वीस पंचवीस मिनटं लागली आम्हाला येता येता. आणि आता चालू आहे चिखलात. दाखवते तुम्हाला कशी लावतात आमच्याकडे शेतं. अगं बाई माझी <laughs> खाली चाललं सगळं. खोल आहे खोल. इथं दारी खणतात ना, झाली का दार खणून? दार खणणं म्हणजे जी रोपटी आहे शेत आपली भाताची, ती काढतायत, नंतर मग ती तिकडे लावतील. तिकडे लावणी चालू, इकडे खणतायत. गणेश मामा इथे, सुनंदा मावशी आहे.
जर नाही भेटला.
नांगर नाही भेटलाय ना, कुदळीने करतात.
मग आम्ही कुदली नाही करतो का?
इथं नांगर ॲक्च्युली लागतो, पण नांगर भेटला नाही ना. आणि इकडे बघा लावणीचं काम चालू आहे. राप पेरले ते, आता हे इथून राप काढतील, म्हणजे रोपटी काढतील आणि नंतर तिकडे मूठ पेरतायत, मूठ बांधतील आणि नंतर लावणी करतील. हे पेरलेलं आहे आणि तिकडे लावणी चालू आहे आता. हे बघ माझे पाय बघ कसले मस्त चिखलात, <laughs> चिखलनी भरलाय पाय. मावशीने तर गाऊनच घातले साडीवर. <laughs> आपल्याकडे इरल्या नाही, इरल्या
नाही ग आता.
आता खोल
खोल ना, पण खोलामध्ये काही भिजायला होते, पण त्या इरलीमध्ये कसा होती काय बोलली अशी मी आणली असती ना.
अरे एक
अरे भाई असे ह्याला मूठ बोलतात ना, असे मूठ बांधलेत हे. ही आपली शेती आहे ती कसली आहे, तांदळाची म्हणजे भाताची शेती आहे. आणि सगळी रोपटी म्हणजे ती आहे ती
हा लावलेल्या काड्या
दार
काढलेली आहे, दाड बोलतात त्याला,
ही उपटल्या.
हे असं बांधतात
असं बांधतात. हा याला मूठ बोलतात.
आणि ह्याला लगेच सोडतात.
अच्छा लगेच सुटते काय, मस्त. आणि चार चार काड्या घ्यायच्या आणि लावायच्या अशा.
ते बघ तसा.
पाय माझा आतमध्ये गेला तो निघतच नाही बाहेर. ले बघा असे रोपटी हे करतात, लावतात भाताची, याला बोलतात लावणी.
चार चार काडे घेऊन चुरा लावतात.
हां चार चार पाच पाच काड्या घेऊन असे लावतात. पहिले लावायचे मी आमच्या शेतामध्ये.
लाव मग मी करते.
ही आमची आजी आहे, पोशी आजी, मम्मीची मामी आहे, यांच्या शेतावर आलोय आम्ही. आमचं काही शेत लावलंय नाही. आमचं कुठलं आहे का शेत?
अच्छा तिकडेच आहे काय? वासड पडले आमचं शेत. <laughs> वासड पडले बोलते. कोण नाही शेतात लावत त्या.
ए आईला बोलाव इकडे जा ना तुझे.
लाईनीत असल्यावर मस्त. याला उभा राहून दे, त्याला काय करा.
लाव लाव लाव, मी पण लावते नंतर. मयुरी लाव नको. <laughs> तिकडे शेत अर्धा लावून झालं, आता एवढे अजून एवढा बाकी आहे. आता पहिले जेवतील आणि त्याच्यानंतर परत लावायला घेतील. हा पूर्ण एवढा मोठा शेत आहे का तिथपर्यंत? अच्छा जाम मोठा आहे मग, भरपूर मोठा आहे.
आमच्यात बरोबर होता, आमच्या होता यायला
हो काय, यांचा मोठा आहे जास्त?
चौकोन आहे डायरेक्ट. अबा असा चौकोन आहे.
हो काय, चला जेवायला चला.
जेवायला
आले आले आम्ही जेवायला चाललोय. <laughs> थोडीशी केली सकाळी ॲक्च्युली येणार होती पण सकाळी माझ्यासोबत कोण नव्हतं. इकडं आले मी जेवायला. ही कोणाची, ही कोणाची आहे? इटाची. जे आमच्या पप्पांच्या मावशीचं शेत. हा एवढा तिथून तो आहे तो ना, भरपूर मोठा आहे तो. आणि हा पण, आणि इकडचं पण, इकडचं पण ना भरपूरच शेत यांचे. आणि आम्ही खोपट्यात आलोय जेवायला आता. खोपट्यात.
बघ लय भारी वाटतंय बघ मोगरा घे.
अरे वा भारी रे. पण फुलं नाही आहेत मोगऱ्याची, काढू काय?
आता त्या काल्या आहेत, फुलतील. ते फुलणार नाही, छोटे आहेत. मोठ्या झाल्यावर मोठ्या झाल्यावर
मस्त मग मोगऱ्याची फुलं भारी. फुलं नाही सॉरी कळ्या आहेत. फुलं नेली असेल कोणीतरी सकाळी.
हा ठेवू सापडत
जेवण सर्व करतायत. आहे चिकन आहे, सुकट आहे, चपाती आहे, भात आहे, अंडी आणि कांदा आहे.
चल हा सुका
आणि हे काय तो हा सुका चिकन आहे. मस्त मेजवानी जोरात आहे.
आणि वडे फेणे पापड ह्याच्यात ठेव वडे.
<laughs> आणि हो वडे फेणे पापड ते ॲक्च्युली काय लग्न ह्यांच्या घरात म्हणजे यांच्या मामा मावशीच्या मुलाचं लग्न झालं आता, त्याच्यामुळे आज पहिला दिवस आहे शेतामध्ये, म्हणून एवढे सगळे प्रकार करावे लागतात है ना मावशी?
हा हा फेणे पण सोड.
फेण्या हे सगळं नैवेद्य दाखवायला लागेल. घरात लग्न झालं की असं वडे फेण्या आणि काय जेवण असेल ते दाखवावं लागतं. नॉनव्हेजचा का व्हेजचा पण काय
काय पण
काही पण वाराप्रमाणे.
असेल ते वाराप्रमाणे जे काय असेल ते. असं पान, हा कुठला ह्याचा पान असेल ना, भेंडीचं पण बरोबर.
हा भेंडीचा
पाहिजे काय पापड?
फेण्या
जरासं.
चला
ए या वाडा या.
पांडुरंग विठ्ठल.
हा मग खालीच बसला.
मी खालीच बसतो.
हा ना, शेत मग शेतावर जेवणाची मजा वेगळीच असते.
ते पंगत चांगली.
आणि बघू शकता बऱ्याच वर्षांनी आले मी शेतावर
या जेवायला.
जेवायला. या शेतावर मज्जा, शेतावरची जेवणाची मजा एकदम भारी असते.
शेत अंड्यात आलाय वाटतं मला नाही लहान धर.
छान.
छान ना, मस्त टेस्ट वेगळीच असते इथली.
होय
हे बघ जेवणाचं ताट आला, चिकन रस्सा आहे, भात, सुका चिकन, वडे आहेत, कांदा लिंबू आणि फेणी पापड. या जेवायला मंडळी.
तिथं
मावशी कुठेतरी आता इथं खाली बसायला लागेल.
नको.
नको.
थोडीशीच दे बस.
तुम्हाला देऊ कोणाला सुकट मोक्ष सुकट हे वड घे. तुम्हाला दोघात एकच बसलं
मस्त टेस्टी शेताचं जेवण एक नंबर लागतं.
तिथं तिथं बसा दोघे. हा मयुरीने केला हो,
जवळजवळ हम्म <laughs> लावायला जाते आता.
लावायला जाशील ना आता?
मयुरीने केला
जेवल्यावर लावायला गेला अर्धा शेत.
हम्म जेवला तर लावायला पण जाणार आहे.
आलती
आले आले पहिले जेवायला बसलो आम्ही आणि चिकन पण टेस्टी झालंय.
हम्म.
मावशी बस खाली, दगड आहे की नाही? द- इकडे होती दगड, हे इथं बस.
आई शपथ.
तिने काय घेतलंय नाही नाही काय मस्त बाई.
असू दे की आता काय, नाहीतरी चिखलात माखलीस. <laughs> किती पण जपली साडीला ना कपड्यांना तरी पण काय माती लागायची ती लागतेच. आता खोपटीत आराम करत बसलेत. किती वेळ आराम करायला तर पंधरा मिनिटं आराम करतील आणि उठतील लगेच.
लगेच जाते तिकडं लावायला.
हम्म लावायला चालतील.
आणि पाणी आणलंय.
आता मयुरी पण लावणार आहे. लावशील ना? नाही <laughs> थोडंसं लावू आणि नंतर जाऊ, घरी जायचंय मला. चला चला, लय आराम केला हो. शेत आहे हा आणि तो ना, हा एक हा एक आणि तो, तीन तीन शेत आहेत. तिकडचा कोणाचा ती तो नाही ना, तो पण मामाचाच. दोन चार शेत आहेत गणेश मामाचे आणि नंदू मामाचे. आणि इकडे बघू शकता नांगरणी चालू आहे इथे. यांना भेटले, यांचं स्वतःचे असतील होय बैल. बापरे पाय ब माझे चांगले चिकट चिकट झाले आणि इथून घसरण्याची भीती जास्त आहे, कारण एवढं चिकट झालंय ना, खूप चिकट झालंय बापरे. शेतावर मजा पण येते पण <laughs> चिखला बिकलाची पड्या बिड्याची भीती पण वाटते. काय जेवून आले मी. जेवलो तुम्ही? कोण दिसत पण नाही, ओळखून पण येत नाही कोण आहेत त्या. <laughs>
काय
हा, मस्त आहे ही ही खोपटी भारी आहे, ओपन मध्ये पण आणि चांगली आहे.
फुल पण आहे.
चूल पण आहे काय? हम्म, इथं मस्त बसा विसायला होता, जागा भरपूर होती आणि चूल पण बांधले, मस्त आहे ग. हिरवगार शेत. चाललो आम्ही. हा एकटीच आले मी. हो काल काल आलो. पोरी ना घरी, <laughs> पोरी ना काय आणशील अशी शेतावर, <laughs> नाचवतील मला. <laughs> भेंडी, काकडी, शिराळी सगळे बांधावर लावलीत. भाजी गणेशामध्ये लावलीत,
झूम केला असता.
पण ती काय पानच असतील ना अजून. समोरच दर्या पण आहे बाजूला, या शेताच्या बाजूला दर्या आहे, नदी आहे, आंबा नदी. चालून चालून दमली मी. <laughs> शेतात लावायचं लय लांब राहिलं. आजी बघ, आजी किती वर्षाची आहे? हा, पंच्याहत्तर वर्षाची आजी बघ आमची कशी मस्त शेतात लावते बघ. कोणा वीस पंचवीस वर्षाच्या तरुणाला पण ला लाजवेल.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी, ती आजी तर पंच्याऐंशी वर्षाची आहे. <laughs> तिथं वाटतच नाही पंच्याऐंशी वर्षाची आहे म्हणून. उलटा पडला, उलटा पडला.
हा, अंगठ्याने दाबायचा बस.
येते मी पहिले लावायचो शेतात आमच्या.
किशन होय ठेव तिथंच लावायला नका आणू, आणून दिले तरी बस.
धुवायचा आधी. हा, मग चिखल नाही येत त्याला.
चिखलात ना पाय निघत नाही. पचक पचक अर्धे पाय जातो जवळ जवळ ह्याच्यामध्ये मातीत. तरी हे नाहीत ना, नांगरणी नाही, नांगरणी नाही, काय त्याला बोलतात, बैल, नांगर, नांगर.
बैल हे बघ इकडे आहेत दोन.
कोण इकडे दोन बैल आहेत <laughs> बिचारे.
नांगर असतात.
कांदा पण आहे तिथं आणि मॅचिंग पण घालून आले दोघं पण.
हा हा बरोबर नीता बघ.
त्या टोकापासून ते इथून इथून असा पूर्ण चौकोन आहे ना हा, हा पूर्ण चौकोन एवढा शेत आहे आमचा. इथे काही शेत वगैरे लावलं नाही, नुसतं गवत आहे. कारण पप्पा पहिले चांगले होते, म्हणजे पप्पा आजारी पडल्यापासून बंदच केलं शेत लावण्याचं. आता कोणच लावत नाही, सगळं ओसाड पडलं आहे. चला तर चला मंडळी, इकडे शेताचं काम तर चालू आहे, पण माझा टाईम झाला आहे, मला जायचं आता भिवंडीला आणि आता साडेचारचा ट्रेन आहे आणि मला निघायचं आहे गाड्या अंडाने.
ए ही चालली, बाय बाय आहे.
तर <laughs> बाय बाय करायला या आता सगळ्यांनी. यांची कामं चालू होतील, लोक संध्याकाळी निघतील. आणि तर शेतात काम करणं जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही आहे. बघितलं असेल कशी काम करतात सगळी मंडळी, सगळी माणसं कशी काम करत असतात. आणि <laughs> नुसतं मी तर थोडं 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 करून बघितला तरी पण खूप मेहनत आहे आणि एवढा वेळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोज काम करायचा खाऊ नाही आहे. तर म्हणून अन्नाची किंमत करा. जे अन्न आपण शेतामध्ये लो शेतात शेतकरी पिकवतोय तर ती जी मेहनत ते घेतात, आपण खाताना सहज खातो पाच मिनटामध्ये, पण त्यांना पिकवायला, त्यांना या सगळ्या गोष्टीची मेहनत करायला खूप वेळ लागतो आणि भरपूर कष्ट आहेत, भरपूर मेहनत आहे त्यांची. त्या गोष्टीची थोडी जाण ठेवा आणि अन्न वाया दे अन्न वाया जाऊ देऊ नका. तर चला, पाऊस आलाय आणि आता मी निघते घरी जायला. तर आता अडीच वाजलेत, मला साडेतीन वाजता बस आहे, बस म्हणजे ट्रेनने जायचं आहे. तर इथून बस आहे, ती भेटली तर मला ट्रेन भेटेल आणि नंतर मग जायचं भिवंडीला. पुढचा प्रवास दाखवेल मी कसा आहे. तर आता हा लावणीचा आमचा शेतातला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी, बाय बाय बाय. <laughs> चला बाय बाय.